N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. shahada नगरपालिका निवडणूक, जनता विकास आघाडीचे सदोतीस नामनिर्देशन दाखल. shahada नगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटची दमदार एंट्री, नगराध्यक्षपदासह चौदा जागांसाठी अर्ज दाखल. लंगडीभवानीत मानवतेची सेवा, प्राध्यापक सखाराम मोते यांची गरजूत कुटुंबाला मदत. लाडकोरबाई विद्यालयात बालदिन जल्लोषात. सय्यारा फेम आदिवासी अभिनेता अजय बाबू यांची खास मुलाखत, नव्या गाण्यांची दिली झलक. आमदारांच्या वाहनाच्या धडकेत शेतकरी जखमी, आमदारांनी रुग्णालयात दाखल करून केली मदत. आता सविस्तर बातम्या. आगामी नगर परिषद निवडणुकीत जनता विकास आघाडीने दमदार शक्ती प्रदर्शन करत एकूण सदोतीस नामनिर्देशन पत्रे दाखल केली. त्यात तेहतीस उमेदवार नगरसेवक पदासाठी तर चार उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी असल्याची माहिती देण्यात आली. नगराध्यक्ष पदासाठी आघाडीचे प्रमुख व कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील, प्रीती अभिजित पाटील यांच्यासह चार उमेदवारांचे अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी कृष्णकांत कांवरिया यांच्याकडे सादर करण्यात आले. यावेळी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी दीपक गिरासे उपस्थित होते. गंगोत्री निवास स्थानकावरून समर्थकांसह काढण्यात आलेल्या पदयात्रेद्वारे सर्व सदोतीस अर्ज दाखल करण्यात आले. आतापर्यंत सर्वाधिक अर्ज जनता विकास आघाडीने भरल्याने निवडणुकीत चुरस वाढण्याची शक्यता अधिक झाली आहे. विकासाचा नवा अध्याय सुरू करण्याची ही आमची सामूहिक तयारी आहे, असे अभिजित पाटील यांनी सांगितले.
shahada नगरपालिकेच्या निवडणुकीच्यासाठी आज आम्ही जनता विकास आघाडीच्या माध्यमातून सर्वच्या सर्व चौदा प्रभागांचे उमेदवार आम्ही आज त्यांचं नामांकन भरणार आहोत. साधारण प्रमुख आणि त्याचा एक डमी फॉर्म असे एकूण पन्नास फॉर्म आम्ही भरणार आहोत. उर्वरित दहा फॉर्म उद्या आणि परवाच्या दरम्यान भरले जातील. याचं एकंदरीत साठ फॉर्म्स आम्ही जनता विकास आघाडीच्या माध्यमातून भरणार आहोत. संपूर्ण चौदा प्रभागांमध्ये एकोणतीसच्या एकोणतीस उमेदवार आम्ही जनता विकास आघाडीच्या पॅनलवर आम्ही लढवणार आहोत. माझी सर्व शहादावासियांना विनंती आहे, येणाऱ्या काळामध्ये आम्ही आपल्यापर्यंत पोहोचू. मुद्द्यांवर, शहराच्या विकासावर निवडणूक होईल. कुठलाही वाद, कुठलाही विवाद न करता ही निवडणूक शांततेत पार पाडेल असं पडावी अशा प्रकारचं आवाहन मी सर्व शहादेकरवासियांना करतो. त्यासोबतच ज्या ज्या उमेदवारांनी नामांकन आज भरलेलं आहे, मग ते कुठल्याही पक्षातले असो, त्यांना सर्वांना माझ्या आणि आमच्या सर्व जनता विकास आघाडीच्या उमेदवारांच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Bureau report, N D T news. Shahada शहरात आगामी नगरपालिका निवडणुकीचा माहोल चांगलाच रंगत असून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून नगराध्यक्षपदासह चौदा नगरसेवक पदांसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. ढोल ताशांच्या वाजत्या तालात आणि जोरदार घोषणाबाजीसह काढलेल्या रॅलीमुळे शहरात निवडणुकीची हवा आणखी तापली. नगराध्यक्षपदासाठी पक्षाने मकसूद खाटीक यांच्यावर विश्वास टाकत त्यांना उमेदवारी दिली आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं shahada नगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आपला नगराध्यक्षपदाचा फॉर्म त्या ठिकाणी जमा केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने एक तरुण सुशिक्षित अल्पसंख्याक समाजाचा एक तरुण चेहरा देण्याचा आम्ही ह्या शहराला प्रयत्न केलेला आहे. अ, अजितदादांचा विचार या shahada शहरामध्ये आम्ही पुढे घेऊन जाणार आहोत. ज्या पद्धतीनं अजितदादांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून या महाराष्ट्रामधील अनेक शहरं, अनेक नगरपालिका त्यांनी नावारूपाला आणल्या, त्या नगरपालिकांचा कायापालट केला. पिंपरी चिंचवड महानगरपालिका असो, पुणे महानगरपालिका असो, आणि नगरपालिकांचं जर मॉडेल एखादं बघायचं असेल तर ती बारामती मॉडेल आपण ज्याला म्हणतो ते बारामती असो, अशा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून अनेक नगरपालिकांचा विकास करण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं केलेलं आहे. सर्वसामान्य जनता एका सर्वसामान्य व्यक्तीच्या मागे उभे राहते की नाही आणि यांना हे करते की नाही याचा आम्हाला विश्वास आहे. निश्चितच स-, ह्या शहाद्याची सर्वसामान्य जनता या माझ्या सर्वसामान्य उमेदवाराच्या मागे उभे राहील असा विश्वास व्यक्त करतो.
Bureau report, N D T news. Langdi Bhavani गावातील सामाजिक बांधिलकी जपत प्राध्यापक सखाराम मोते यांनी गरजूत संगीता संतोष पवार यांना मदतीचा हात दिला. काही महिन्यांपूर्वी मातीखाली दाबून त्या कमरेखालून अपंग झाल्या असून पतीच्या निधनानंतर कुटुंब आर्थिक संकटात सापडले आहे. या कठीण काळात प्राध्यापक मोते यांनी भेट देऊन महिनाभराचे किराणा साहित्य दिले आणि तिचा मुलगा स्वावलंबी होण्यापर्यंत मदत सुरू ठेवण्याचे आश्वासन दिले. यावेळी भारतीय जनता पक्षाचे स्थानिक कार्यकर्ते, सरपंच आणि ग्रामस्थ उपस्थित होते. गावात या सामाजिक उपक्रमाचे कौतुक होत आहे. Bureau report, N D T news.
लाडकोरबाई प्राथमिक व माध्यमिक विद्या मंदिरात चौदा नोव्हेंबर रोजी बालदिन उत्साहात साजरा करण्यात आला. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त आयोजित बालसभेने शाळा खऱ्या अर्थाने रंगून गेली. Bureau report, N D T news. Shahada तालुक्यातील सुप्रसिद्ध आदिवासी अभिनेता अजय बाबू, ज्यांनी कोयल कुके आणि सय्यारा या अहिराणी गाण्यांमधून लोकप्रियता मिळवली, त्यांनी दिलेल्या खास मुलाखतीत आपल्या जीवन प्रवासाची कहाणी मोकळेपणाने सांगितली. अजय बाबूंनी आपल्या संघर्षमय प्रवासाची आठवण करून देत भविष्यात येणाऱ्या नव्या गाण्यांची झलक दिली.
नमस्कार, मी आहे अजय बाबू. मला गाण्याचा खूप शौक होता आणि ॲक्टिंगची बी खूप आवड होती, पण ते कुठेतरी माझं दाबलं गेलं होतं. मला असं सहकार्य कुठेच लाभलं नाही. दहा बारा वर्षात असं माझ्या माझ्यामध्ये भरपूर कलागुण होते, पण मी कुणाला दाखवू शकलो नाही. पण मला अशी संधी भेटली की एक सलीम शेख नावाचा गायक मला भेटला. तो शहादामध्ये राहतो. त्यांनी मला येऊन सांगितलं की दादा, माझ्याकडे गाणे आहेत, मी तुला तीन गाणे देतो. म्हटलं तर मला तर आवडच होती, तर मी आवर्जून सांगितलं की मी करायला तयार आहे. मग मी आम्ही दोघांनी त्या गाण्यावर प्रक्रिया सुरू करून दिली आणि त्या त्या गाण्याने खूप लोकांना उत्साहित केलं आणि आनंदित केलं आणि आज तुमच्या लोकांमुळे मी प्रसिद्ध झालेलो आहे. जगात मला अजय बाबू या नावाने सगळे ओळखायला लागलेले आहेत. माझी मागची परिस्थिती जी होती ती खूपच बिकट होती. घरची परिस्थिती नाजूक असल्यामुळे घरचे लोक कामाला जायचे, मी सुद्धा कामाला जायचो आणि वेळ आली तर नाशिक, maharashtra, गुजरात अशा ठिकाणी सुद्धा काम केलेलं आहे. मी भरपूर मेहनत घेतलेली आहे, शेतात मजुरी केलेली आहे आणि असं करत करत मी तरी मी नाद सोडला नाही. मी माझ्या मनात असायचं की मी काहीतरी करावं आणि ती संधी आज मला shahada तालुक्यात येऊन भेटलेली आहे. मना दिल तोडी गई सजनी एक अहिराणी खानदेशी सोंग आहे आणि दुसरं सांगितलं तर आदिवासी पावरी गाणं आहे, गोरी छोरी असं काही चांगलंच गाणं येते. पण दोघे गाणं पुढच्या महिन्यात शूटिंग होणार आहे आणि दीड दोन महिन्यात ते येऊन जाईल आणि तुम्हाला बघता येईल आणि त्याचा आनंद लुटता येईल.
Bureau report, N D T news. Mumbai Agra महामार्गावरील नगाव गावाजवळ सकाळी झालेल्या अपघातात शेतकरी संदीप पाटील गंभीर जखमी झाला. भाजप आमदार अनुप अग्रवाल यांच्या वाहनाने पाटील यांना धडक दिल्याची प्राथमिक माहिती आहे. अपघाताच्या वेळी पाटील हे शेतात जेवण घेऊन जात असताना रस्ता ओलांडत होते. धडक होताच आमदार अग्रवाल यांनी जबाबदारी स्वीकारत जखमी पाटील यांना आपल्या वाहनातून तत्काळ धुळे येथील खासगी रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी पाटील यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याचे सांगितले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहे. Bureau report, N D T news.